मित्रांनो, सर्वांना जय श्रीराम, जय शुभ सकाळ. मित्रांनो, हे बघा, शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालंय मोसंबीना भयानक, तरी पण सरकारला काळजी नाही. मित्रांनो, खूप मोठं नुकसान आहे सरकारचं. सरकारने खूप मोठं नुकसान केलं शेतकऱ्याचं, गोरगरिबाचं. काय करायचं आता? शेतकऱ्याचा सगळा माल व्हायला चालला, मोसंबीला भाव नाही. हा, शेतकरी आत्महत्या करणार नाही तर काय करणार? हां, बघा, सगळं सगळं वाटूळ झालं सगळं हो, सगळं शेतकऱ्याचं वाटूळ झालं. बघा, काय करणार शेतकरी, काय करणार, कुठं जीव देणार? बघा, हे पावसामुळं सगळा माल दुष्कित झाला, खराब झाला, सगळ्याला डास लागले, सगळ्या झाडाला, सगळं नुकसान झालं. काय करायचं शेतकऱ्याने? आत्महत्या करायची का? आत्महत्या करायची वेळ आली, करायची नाही, वेळ आली शेतकऱ्यावर. इतकी बिकट परीक्षा आहे भयानक, निसर्गाने घेतली आणि सरकार पण घेतोय शेतकऱ्याची परीक्षा. कुठपर्यंत चालणार हे? अहो, जरा शेतकऱ्याची दयामाया येऊ द्या. हां, बघा नाही, काय नुकसान आहे शेतकऱ्याचं. ह्याच कारणास्तव शेतकऱ्यावर आत्महत्याची वेळ येतोय हो, बाकी काय नाही. शेतकऱ्याला काय लागत नाही तुमच्याकडून, फक्त जे लागतंय ते द्या हो. शेतकरी तुम्हाला काही मागत नाही. त्याच्या मालाला भाव द्या, त्याच्या अडीअडचणीत उभा राहा, बाकी काय लागत नाही शेतकऱ्याला हो. बघा हो, शेतकऱ्याचं मोसंबीचं आता काय करायचं या माणसानी? शेवटी ह्या माणसाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. करायचं काय शेतकऱ्यांनी? किती लेकरासारखा जीव लावतो तो मोसंबीला, 5 वर्ष सांभाळतो आणि त्याला हे दिवस बघावं लागतात. मग त्यांनी काय करायचं? हा, शेवटी त्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. हा एकच पर्याय आहे का? सरकारनं जर मदत केली तर काय होईल? सरकार अडचणीत येईल का? शेतकरी वेळोवेळी तुमच्या पाठीमागं असतो, शेतकऱ्यामुळं तुमचं सरकार चालतंय आणि आज शेतकरीच आत्महत्या करतोय. बघा मित्रांनो, सगळ्या माझ्या भावांनो, बहिणींनो, सगळ्यांनी बघा काय हाल आहे शेतकऱ्याचे. बघा, हे सगळ्या मोसंबी खराब झाल्या, सगळ्या सट सट सगळे टाक. हे बघ, हे हे सगळं डाग पडलं. हे हे बघा, हे हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, डाग दिसला, डाग दिसला. हे बघा, सरसकट पडलं. हे बघा, सरसकट. एकही मोसंबी नाही की ती खराब झाली नाही. हे बघा, हे बघा डाग, सगळं डास लागला, सगळं डास, सट सगळा डास. टोटल मोसंबी खराब. काय करायचं सांगा? किती अवघड समस्या हो शेतकऱ्याची.
हा? शेतकरी लावू शकतो, पिकवू शकतो, फक्त विकू शकत नाही का? चला मित्रांनो, कोणाला काय वाटतं ते सगळे कमेंटमध्ये मला सांगा. असंच मी तुम्हाला व्हिडिओ टाकत राहील. सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.